भ्रष्टाचार काढण्यासाठी कमिटी नियुक्ती केली गेली. त्या भ्रष्टाचार येणाऱ्या कालावधीत आचारसंहिता संपल्यानंतर त्याची प्रोसिजर 100% चालू झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांना 2 कोटी मंजूर होऊन आले सुधारित योजनेसाठी. ह्या लोकांना ग्रामपंचायतीचा ठराव द्यायचा होता, या लोकांनी ग्रामपंचायतीचा ठराव दिला नाही. तुम्ही चांगल्या कामाला विरोध करता का? तुम्हाला परवा जनतेने दाखवून दिले, तुमचं दहशत दादागिरी अजिबात चालून देणार नाही. 15 पैकी 6 सीट आपले निवडून आले आणि अपक्ष पण आपल्या बाजूला आहे. ह्या वेळेस मिळाला नाही तर पुढच्या वेळेस मी आमदार झालो, गोसावी काका आपल्याला 100% न्याय मिळणार आहे आणि न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण शेखर गोरेवर ह्या राष्ट्रवादीने अन्याय केला आहे. माझी विनंती आहे तुम्हा लोकांना, युवक लोकांना, माझ्यासारख्या युवक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, इथून पुढं कुठल्याही पक्षात जाव, मी म्हणत नाही माझ्याबरोबर या, मी म्हणत नाही भाजपमध्ये या, मी म्हणत नाही शिवसेनेत या, MIM मध्ये या, पण मी तुम्हाला एक सांगतो स्पष्ट, वंचित आघाडीत पण गेला तरी चालतंय, पण या राष्ट्रवादीत कधी जाऊ नका ही विनंती करून आपल्याला सांगतो. 4 खासदार तुमचे निवडून येणार आहेत. मागच्या वेळेस 4 होते, त्यावेळेस जिंकायचे पण 2च ठेवायचे. जिंकण्याचं चिन्ह म्हणजे किती? 2च ठेवायचे. आणि मला पंतप्रधान व्हायचे, मला पण व्हायचे पंतप्रधान. मोदी साहेब पण म्हणतात मला पण व्हायचंय पंतप्रधान, आपले मोदी साहेब पण म्हणतात. तसं नसतं, चालत नसतं. मी अजून लोकसभेला उभाच राहिलो नाही आणि मला पंतप्रधान व्हायचं. नीतीचा खेळ कसा असतो बघा. नीतीनं त्या लोकांनी माझ्यावर 1.5 वर्ष अन्याय केला, पण नीतीचा खेळ कसा असतो, नरेंद्र मोदी सारखा माणूस विचारतो, हे Shekhar Gore कोण आहे? सीएम साहेबाला मी ज्या दिवशी भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना ज्या दिवशी भेटलो, त्या दिवशी पहिला प्रश्न होता, शेखरजी, मला पीएम ऑफिस मधनं फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं, हे Shekhar Gore कोण आहे?
मला आजच्या सभेचं VIP pass मला काढून दिला होता, पण आपल्याला 5 ते 6 दिवस राहिले होते. सीएम साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं की शेखरजी, मोदी साहेबांना तुम्हाला भेटवायचं, हे Shekhar Gore कौन दिखाने काय उनको. काय ना, नीतीचा खेळ असा असतो, अन्याय केला तर Shekhar Gore देशात नाव होतं, कुठल्याच महाराष्ट्रात माझं नाव नव्हतं, बाहेर Satara जिल्ह्यात नाव होतं. तुमच्या मदतीनं, तुमच्या सहकार्यानं नाव होतं. तुम्ही लोकांनी, दुष्काळी भागातील लोकांनी Shekhar Gore काय आहे Satara जिल्ह्याला दाखवून दिलं होतं. पण नीतीचा खेळ कसा असतो बघा, राडा वगैरे मी काय केला नव्हता, न्याय मागायला गेलो होतो, पण नीतीनं मला न्याय दिला आणि अक्षरशः मोदी साहेबांपर्यंत नेऊन पोहोचवलं. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळात मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल, आपल्या माण खटाव दुष्काळी भागातील या योजना पूर्ण करायच्या असतील, टेंभू असेल, जिहे कठापूर असेल, उरमोडे असेल, तारळे असेल आणि आपल्या 16 गावाचा प्रश्न असेल, 16 गावाचा पाण्याचा प्रश्न असेल, तुमची राष्ट्रीय पेयजल योजना चालत नाही, भ्रष्टाचार झालाय, गेले एक महिना झाला चालत नाही. लोकांनी मला मागणी केली की भाऊ आम्हाला प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीत माझ्या शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठाननं इथं टँकर पाठवला. तो टँकर माघारी पाठवण्याचं पाप विरोधकांनी केलं. अरे माझा टँकर इथं येऊनच द्यायचा नव्हता, तुम्हीच लोकांना पाणी द्यायला पाहिजे होतं. तुम्ही पाणी दिलं नाही म्हणून माझा टँकर आला, तुम्ही चांगलं वागला नाही म्हणून 6 सदस्य माझे निवडून आले. तुम्ही चांगलं वागला असता तर 76 मतांनी आमचा उमेदवार पडला नसता, 76 मतांनी तुमचा उमेदवार निवडून आला नसता. चांगलं वागा, अजून पण संधी आहे, पण इथून पुढे मी असल्यामुळे आता संधी मिळायचा विषय संपून गेला आहे. कोणतरी म्हणलं त्यांच्या विरोधात बोलू नका. अरे काय पाकिस्तान आहे रे, पाकिस्तान आहे? हे माण खटाव दुष्काळी भागातील स्वाभिमानी जनतेचं औंध गाव आहे. हे यमाई देवीला मानणार औंध गाव आहे. हे हुकुमशाहीला मानणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला जाणून बुजून सांगतो, आणि म्हणून तुमच्या या कामासाठी शेखर गोरेने तुमच्या मदतीनं बाहेरून पाठिंबा भाजपच्या उमेदवाराला दिला. तुम्हाला वाटतंय का मी चुकलोय? किती लोकांना वाटतंय चुकलोय? बरोबर मी असेल तर सगळ्यांनी हात वर करून सांगा तुम्ही भाऊ बरोबर आहे. आणि म्हणून 23 एप्रिलला आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना, कारण रणजितसिंह निंबाळकर आपल्या फलटणचे आहेत, दुसरा उमेदवार खालचा माढ्याचा आहे, तो परत इकडे येईल का नाही याची शंका तुम्हाला पण आणि मला पण. कोणतरी म्हणेल की भाऊ तुम्ही भाजपला पाठिंबा दिला आणि तुमच्या बंधून पण भाजपला पाठिंबा दिला, पण मी ठामपणे या MI देवीच्या समोर सांगतो, त्या विरोधकांनी का दिला त्यांना पाठिंबा ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, पण माझी लढाई शेखर गोरेची लढाई फक्त आणि फक्त येणाऱ्या कालावधीत विधानसभेला जयकुमार गोरेच्या विरोधात असेल, लक्षात ठेवा मित्रांनो. कॉम्प्रोमाइज करणारी, गद्दारी करणारी शेखर गोरेची अवलाद नाही. कधीही तुम्हाला दुसऱ्याच्या दावणीला बांधणारी शेखर गोरेची अवलाद नाही. तुमच्या स्वाभिमानाला कधी ठेच पोहोचून देणारी शेखर गोरेची अवलाद नाही. जनतेचा स्वाभिमान कधीच गहाण ठेवणारी शेखर गोरेची अवलाद नाही. मी म्हणून बाहेरून पाठिंबा दिलाय. येणाऱ्या कालावधीत आपल्या माण खटाव दुष्काळी भागाला भाजपनं आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे, आपल्याला वचन दिलेलं आहे, या योजनेला भरीव निधी देणार आहे आणि येणाऱ्या कालावधीत आपल्याला विधानसभेची वाट मोकळी करून देणार आहे. हे समजून घ्या. काय गोष्टी मला इथं जाहीर सभेत बोलता येत नाही. विधानसभेची वाट मोकळी म्हणजे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी मिळून 23 तारखेला, 23 एप्रिलला आपले माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून द्यायचंय आणि दाखवून द्यायचंय की Shekhar Gore सारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय केला तर आम्ही राष्ट्रवादीला दादागिरी कुणाशी करतो रे तू? माझ्या मानखाटा दुष्काळी भागातील स्वाभिमानी कार्यकर्त्यावर दादागिरी करतो का? म्हणून त्या दिवशी मी सांगितलं की घाटाच्या वर पण येऊन द्यायचो नाही. जयकुमार फक्त बोलतो, पण मी खरंच सांगतो बापू, मोदी साहेब, फौजी, मी पण तुमच्यासारखाच आहे. घाटाच्या वर पण येऊन देणार नाही, खाली पण जाऊन देणार नाही. माझ्या कार्यकर्त्याच्या नादाला लागलं तर Shekhar Gore कधी गप्प बसणार नाही. मग तू कोण पण असू दे, कोण पण, कोण पण, कुणी असो, मी आमचंच नाही सांगत, जिल्ह्यातच नाही सांगत, खालचंच नाही सांगत, वरचंच नाही सांगत, तिकडचं पण नाही सांगत, कुठला पण असू दे.
स्वाभिमानी माझ्या मान खटाव दुष्काळी भागातील स्वाभिमानी कार्यकर्त्याचा अजिबात रे नादाला लागू नका. नादाला लागलं तर तुम्ही बघितलं आमची ग्रामपंचायत स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी कशी आणली, बघितलं नादाला लागल्यावर. मला विरोधकाचं नाव नाही घ्यायचं, माझा टँकर येऊन देत नाही, लागा तुम्ही टँकर सोडा. असली कसली दादागिरी? विकास काम येत असलं तर विकास काम अडवायचं. तुमची पेयजल योजना तुम्हाला चालवता येत नाही. कुणी निधी माझ्या गरीब कार्यकर्त्यांनी निधी आणायचा प्रयत्न केला तर निधी पण दाबायचा, ठराव द्यायचा नाही. ही कसली रे भानगड? तुमचं नशीब चांगलं आहे रे. त्या परिवर्तन पॅनेलच्या सभेला जर मी आलो असतो ना तर 76 काय 176 मताने आमचा परिवर्तन पॅनेल निवडून आल्याशिवाय राहिला नसता. मला कोणा बोलायचं नाही, पण तुमच्या प्रवृत्तीला बोलायचंय. प्रवृत्ती तुमची चुकीची आहे, नियत तुमची चांगली नाही, नीतिमत्ता तुमची चांगली नाही, येणारा काळ तुम्हाला अवघड आहे. आणि म्हणून आपल्या लोकांना माझी विनंती आहे, या लोकांनी राष्ट्रवादीच्या Shekhar Gore सारख्या एका कार्यकर्त्यावर अन्याय केलाय. तुम्ही आम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते आहे, या लोकांनी एवढा अन्याय केलाय, असा अन्याय मी तर म्हणतो मी आमदार जरी झालो, खासदार जरी झालो, तुमच्या मदतीने तुमच्या आशीर्वादानं मंत्री जरी झालो तरी मी विरोधकावर किंवा खालच्यावर वरच्यावर मोका लावायचा प्रयत्न कधीही करणार नाही. त्या यमाई देवीच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, असलं पाप कधीच करणार नाही, एवढं घाणेरडं पाप कधीच करणार नाही. लोकशाही मार्गाने तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण हुकुमशाही मार्गानं तुमच्या मदतीनं Shekhar Gore यांची दादागिरी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, हे ठामपणे यमाई देवीच्या समोर सांगतो.
मी जगदंबा पॅनलची सदस्य
असू दे, असू दे, बोला.
मीना जयवंत रणदिवे. आम्हाला खरं म्हणायला गेलं तर पाणी प्रश्न हा मोठा आहे. काही म्हणजे 14 तारखे दिवशी आमची आंबेडकर जयंती असते, त्या दिवशी त्याच्या आदल्या रात्री अशी परिस्थिती होती की आम्हाला पाणी बिलकुल नव्हतं. मुंबईवरून आमची माणसं आलेली, लहान मुलं वगैरे सगळी होती, तर त्या रात्रीला अजिबात पाणी नसल्यामुळं आम्हाला काही सुचत नव्हतं. पण तेव्हा खरंच शेखर भाऊच्या कार्यकर्त्यांनी आमच्या सार्वजनिक आडामध्ये पाणी ओतलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ते पाणी आमच्या कार्यक्रमासाठी वापरलं गेलं, माणसांना सगळं पाणी भेटलं. पण असं नाही झालं पाहिजे. आम्हाला आज पाणी प्रश्न एवढा मोठा आहे, तो भावनी आमचा थोडक्यात सॉल्व्ह केला आहे. पण माझी भावना विनंती आहे की त्यांनी जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हा पाणी प्रश्न त्यांनी त्यांच्या मदतीनं सोडवत राहावे, एवढी भावना माझी कळकळीची विनंती आहे.
बरं, या ठिकाणी भाऊंनी तर टँकर सुरू केले होते, परंतु तुमच्या स्थानिक गावातील लोकांच्या काही तक्रारी झाल्या आणि त्या ठिकाणी ते बंद केलं गेलं पाणी, मग त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया द्या?
काय त्यांनी का बंद केलं हे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अरे तुम्ही दुसऱ्यांना अडवताय तर तुम्ही का केलं नाही त्या दिवशी? मी जे पाणी सोडतात त्यांना मी फोन केला होता की तुम्ही आमची आंबेडकर जयंती आहे, आम्हाला पाण्याची खूप गरज आहे. त्यांनी काय सांगितलं, काजींना फोन करा. आता काजींचा नंबर सामान्य माणसांकडे असेल का? मग कुठं त्यांना शोधत जायचं का वडूजला? कुठं कुठं शोधायचं आम्ही काजी कुठे आहेत पाण्यासाठी? मग कुणीतरी आमची मदत त्यावेळेस केली ना. तुम्ही का कोण म्हणलं नाही की बाबा ह्यांची जयंती आहे, ह्यांना पाण्याची गरज आहे, आपण दिलं पाहिजे? त्यावेळेस कोण बोललं का? नाही बोललं. मग आता जे आमच्या वेळेला महत्व देतंय त्यांना आम्ही महत्व देणार आहे, बाकी कुणाच्याही पोटात दुखायची गरज नाही.
Okay okay, yes
मग.
की आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकर 23 मेला कमीत कमी 50 ते 75 हजार मतांनी निवडून येतील हे ठामपणे Shekhar Gore बाहेरून पाठिंबा जरी दिला तरी मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि आजची जी सभा झाली ती थोडक्यात मी खटाव तालुक्यातली पहिली सभा आहे. खटाव तालुक्यात मी कमीत कमी आत्तापर्यंत 30 ते 35 गावाची मिटिंग घेतली, सभा ही पहिलीच आहे. आणि तुम्हाला या सभेतून दिसून आलं असेल की दहशतमुक्त माण खटाव करण्यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. आणि म्हणून 23 मेला कोणत्याही किमतीवर आमचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार.
yes, okay. भाऊ, या ठिकाणी आता खटाव तालुक्यात परिवर्तन तर होतच आहे. राष्ट्रवादी पूर्णपणे आपण आतापर्यंत काम करत होता, पण आता संपवण्याचा निर्धार करूनच तुम्ही बाहेर पडलेला आहात. तर खटाव मान जो मानला जात होता आतापर्यंत बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन तुम्ही बाहेर पडलेला आहात. तर आज जो भाजपला पाठिंबा तुम्ही दिलेला आहे तो भाजपचा पाठिंबा असाच पूर्णपणे राहणार का?
मी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगतो, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की तुम्ही एवढंच म्हणताय की माण खटावमध्ये परिवर्तन झालं असं म्हणताय. मी तर म्हणतो की माढा जिल्ह्यात करमाळा असेल, सांगोला असेल, अकलूज माळशिरस असेल आणि माझा माण खटाव फलटण पण असेल, हे 6ची 6 तालुक्यामध्ये आता परिवर्तन दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि आज आपण बघितलं असेल अकलूजमध्ये मोदी साहेबांची सभा होती, त्या सभेला माझ्या माहितीनुसार 2 ते 2.5 लाखांचा जनसमुदाय होता. आणि फक्त तुम्ही म्हणताय ते माण खटावमध्ये परिवर्तन होणार आहे असं नाही, तर 100% 23 तारखेला 23 एप्रिलला जे मतदान होणार आहे आणि 23 मेला जो निकाल लागणार आहे तो परिवर्तनाची एक मोठी नांदी असेल हे ठामपणे मी सांगतो.
भाऊ, आता हे जे लोकसभेचा आहे, याच्यानंतर विधानसभा लागणार आहेत, त्या अनुषंगानं या गटात काम कार्यकर्त्यांचं सुरू झालेलं आहे, अशी जवळजवळ सगळीकडेच वार्ता सुरू झालेली आहे. आणि आज तुम्ही औंधमध्ये आलाय आणि औंधमध्ये आला असता या ठिकाणी तुम्ही पाण्याचे टँकर दिले होते एक सामाजिक व्ह्यूनं, परंतु ते पाण्याचे टँकर या ठिकाणी आचारसंहितेचं भंगता म्हणून त्या ठिकाणी होत असल्याचं सांगून बंद करण्यात आले आहेत. तर सामाजिक कार्यात म्हणजे राजकारणाच्या व्ह्यूनं देखील असताना तुम्ही सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करता असं लोकांमधून येतं, तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. कारण ट्रेलर मध्येच विरोधक घायाळ झाले, मग त्यांना एवढं पण कळत नाही की लोकांना प्यायला पाणी नाही. ते प्रतिष्ठान सामाजिक कामं करत असते. गेले 7 ते 8 वर्ष झाले ही लोक सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम करत आहेत. त्या लोकांना अडवावं का, हे जर विरोधकांना कळत नसेल, उलट माझा टँकर अडवल्यामुळे, प्रतिष्ठानचा टँकर अडवल्यामुळे लोकांच्या भावना त्यांच्या विरोधातल्या आहेत. आणि माझं इथून पुढे एवढंच मत, निवडणुका येतील जातील, पण सामाजिक काम करत असताना आपण विरोधकांना माझी विनंती आहे, अडवू नका, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे.
Okay, thanks. काय?